Brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या चार महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे त्रिभाषा सूत्राच्या संदर्भामध्ये जे धोरण आणलं होतं त्या अनुषंगानं दोन जी आर रद्द करण्याचा सरकारनं निर्णय घेतला आणि तो जी आर रद्द करण्यासाठीचा एक शासन निर्णय म्हणजे जी आर सरकारनं काढलेला आहे. या शासन निर्णयात काय म्हटलेलं आहे ही आपली पहिली बातमी असणार आहे. त्याच्या पुढे बातमी आहे ती म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी काल त्यांच्या भाषणातनं राज ठाकरेंना टोला लगावलेला आहे आणि ठाकरे बंधूंवर घणाघाती टीका सुद्धा केलेली आहे याबद्दलची. पण त्याच भाषणामध्ये हिंदीबाबतचं प्रेम सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी व्यक्त केलेलं आहे. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे शेतकरी आत्महत्या च्या संदर्भामध्ये विधान परिषदेमध्ये दिलेली माहिती. काल ज्या शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरनं झालेला गदारोळ आणि आज पुन्हा एकदा विरोधक सत्ता विरोधकांकडनं सत्ताधाऱ्यांना सभागृहामध्ये घेरण्यासाठीची रणनीती असण्याची शक्यता आहे याबद्दलची बातमी. त्या पुढे बातमी आहे ठाकरे आणि मनसेचे नेते आज एकत्रितपणे N S C I dome जिथं पाच जुलैला विजयी मेळावा होणार आहे त्याचा आढावा घेणार आहेत याबद्दलची बातमी. तर सगळ्यात आधी जो शासन निर्णय काढण्यात आलेला आहे दोन जी आर रद्द करण्याच्या संदर्भातलं, त्या जी आर मध्ये काय म्हटलेलं आहे हे आपण समजून घेऊयात. पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच मागच्या रविवारी सरकारकडनं जी पत्रकार परिषद घेण्यात आली होती त्याच्यामध्ये त्रिभाषा सूत्राच्या संदर्भामधले सोळा एप्रिल आणि सतरा जूनचा जी आर रद्द करण्याच्या संदर्भामधली घोषणा केली होती. याच्या आधी सुद्धा सरकारनं अशा पद्धतीनं वक्तव्य केलं होतं किंवा मग आश्वासन दिलं होतं, पण जोवर जी आर निघत नाही तोवर आम्ही हे मान्य करणार नाही अशी भूमिका ही राज ठाकरेंनी तेव्हा लावून धरली होती. आणि त्यानंतर आपण जर पाहिलं तर काल सरकारनं भूमिका घेतल्यानंतर रविवारी पुन्हा एकदा याचा उल्लेख करण्यात आला. आता हा जी आर काढण्यात आलेला आहे, हा शासन निर्णय तीस जूनला काढण्यात आलेला आहे, ज्यात काही गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. विशेषत्वानं डॉक्टर नरेंद्र जाधव यांची जी समिती सरकारकडनं स्थापन करण्याच्या संदर्भामध्ये घोषणा करण्यात आली होती, या समितीकडनं काय केलं जाणार आहे, कशा पद्धतीनं त्रिभाषा सूत्राच्या संदर्भामध्ये ही समिती अभ्यास करेल याच्याबद्दल सुद्धा उल्लेख आहे. हा जो शासन निर्णय आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण या शासन निर्णयाच्या आधारावरच जेव्हा डॉक्टर नरेंद्र जाधव समितीचा अहवाल येईल त्याच्यामध्ये कुठल्या गोष्टी असतील हे आपल्या लक्षात येणार आहे. तीन महिन्यांचा कालावधी या डॉक्टर नरेंद्र जाधव समितीच्या अहवाल सादर करण्यासाठी देण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर काय काय जबाबदारी दिलेली आहे याचा देखील उल्लेख यात करण्यात आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे सरकारनं यावेळेस नुसती घोषणा केली नाही जी आर रद्द करण्याच्या संदर्भामधली, त्रिभाषा सूत्राच्या संदर्भामधले दोन जी आर रद्द करण्याच्या संदर्भात, तर शासन निर्णय काढून हे दोन्ही जी आर रद्द केल्याचं सांगितलं सुद्धा आहे.
यात असं म्हटलंय ते म्हणजे राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या अनुषंगानं नवीन अभ्यासक्रम आणि पाठ्यक्रमाची अंमलबजावणी राज्यात सन दोन हजार पंचवीस सव्वीस पासून टप्प्याटप्प्यानं करण्याबाबत संदर्भाधीन क्रमांक एक इथला दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. तसंच सदर संदर्भ क्रमांक दोन इथल्या दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन शुद्धीपत्रकान्वये इयत्ता पहिली ते पाचवीसाठी तृतीय भाषा म्हणून हिंदी किंवा इतर भारतीय भाषांपैकी एक भाषा विद्यार्थ्यांच्या इच्छेनुसार त्यांना शिकण्यास मान्यता देण्यात आली होती. इयत्ता पहिलीपासून विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमामध्ये तिसऱ्या भाषेचा समावेश करण्यात आल्यामुळे या संदर्भात राज्यामध्ये विविध स्तरावर होत असलेल्या चर्चांच्या पार्श्वभूमीवर दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रकार परिषदेमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी दोन्ही संदर्भाधीन शासन निर्णय रद्द करण्यात येत असल्याचं जाहीर केलंय. तसेच शास्त्रीय राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या अनुषंगानं त्रिभाषा सूत्राचा अभ्यास करून धोरण निश्चित करण्याकरिता समिती गठीत करण्याची घोषणा केलेली आहे. त्यास अनुसरून त्रिभाषा सूत्र कोणत्या इयत्तेपासून कशा प्रकारे लागू करावयाचं याचा अभ्यास करून शासनास अहवाल सादर करण्याकरिता समितीचे गठन करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. संदर्भ क्रमांक एक इथलं दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचा शासन निर्णय, तसंच संदर्भ क्रमांक दोन इथला दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस रोजीचा शासन शुद्धीपत्रक याद्वारे रद्द करण्यात येत आहे. म्हणजे यातनं दोन जे जी आर काढण्यात आले होते, म्हणजे एक जी आर आणि एक शुद्धीपत्रक जे काढण्यात आलं होतं ते रद्द करण्याच्या संदर्भातली गोष्ट स्पष्ट केलेली आहे. पण त्यात पुढे ही सुद्धा गोष्ट महत्वाची आपल्याला अधोरेखित करायला हवी, ते म्हणजे की इथं डॉक्टर नरेंद्र जाधव समिती जी स्थापन करण्यात आलेली आहे ती राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या अनुषंगानं त्रिभाषा सूत्राचा अभ्यास करून धोरण निश्चित करण्याकरिता समिती गठीत करण्याची घोषणा करण्यात आली होती. त्यानुसार त्रिभाषा सूत्र कोणत्या इयत्तेपासून कशा प्रकारे लागू करायचं याचा अभ्यास करून शासनास अहवाल सादर करण्याकरिता समितीचं गठन करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता ही समिती कशासाठी होती याच्याबद्दलचा उल्लेख इथं केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे की मुंबई तकनं जेव्हा डॉक्टर नरेंद्र जाधव समिती स्थापन करण्यात आलेली आहे त्याच वेळेस ही गोष्ट सांगितली, म्हणजे एकोणतीस तारखेला हीच गोष्ट सांगितली होती, ते म्हणजे की सध्या त्रिभाषा सूत्राच्या संदर्भातले जी आर रद्द करण्याच्या बद्दलचा निर्णय घेतलेला आहे, पण महाराष्ट्रामध्ये त्रिभाषा सूत्र येणारच नाही असं नाही, कारण डॉक्टर नरेंद्र जाधव समिती ही त्याचसाठी नेमलेली आहे. आपल्याला या शासन निर्णयामध्ये ही गोष्ट स्पष्ट होते. आता पुढे यात असं म्हटलंय, राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या अनुषंगानं राज्यातल्या शाळांमध्ये त्रिभाषा सूत्र कोणत्या इयत्तेपासून कशा प्रकारे लागू करायचं याबाबत धोरण निश्चित करण्याकरिता शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात येत आहे.
समितीतले अन्य सदस्यांची नियुक्ती शासनामार्फत लवकरच करण्यात येईल. ही समिती राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस मधल्या त्रिभाषा सूत्रासंदर्भात डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या समितीनं सादर केलेल्या अहवालाचा अभ्यास करेल. तसंच सर्व संबंधित घटकांशी, संस्था, व्यक्ती यांच्याशी सांगोपांग चर्चा करून राज्य सरकारला शिफारस करेल. आता डॉक्टर माशेलकर यांनी अहवाल जो सादर केला होता तो महाविकास आघाडी सरकारच्या काळात केला होता आणि याच्यावरूनच उद्धव ठाकरेंवर टीका करण्यात येते, ते म्हणजे की त्रिभाषा सूत्र हे तुम्ही स्वीकारलेलं आहे, कारण डॉक्टर माशेलकर यांचा अहवाल हा उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये स्वीकारलेला आहे असं सांगण्यात आलं होतं. तर तोच हा अहवाल आहे ज्याचा अभ्यास डॉक्टर नरेंद्र जाधव समिती करणार आहे, म्हणजे महायुती सरकारनं जी समिती गठीत केलेली आहे ती करणार आहे. या व्यतिरिक्त संबंधित संघटना आणि घटक यांच्याशी चर्चा करून मग शिफारस ज्या आहेत त्या सरकारला दिल्या जातील या समितीच्या माध्यमातून. ही समिती देशातल्या ज्या राज्य केंद्रशासित प्रदेश यांनी राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस स्वीकारलं आहे त्यांनी अवलंबिलेल्या त्रिभाषा सूत्राचा देखील अभ्यास करेल. सदर समिती विद्यार्थ्यांचं हित विचारात घेऊन आपला अहवाल शासनाला तीन महिन्यांच्या आत सादर करेल. म्हणजे या समितीला, डॉक्टर नरेंद्र जाधवांच्या समितीला तीन महिन्यांचा कालावधी सुद्धा सरकारनं अहवाल सादर करण्यासाठी दिलेला आहे. अर्थात शासन निर्णय निघाल्यानंतर पासून तीन महिने असा कालावधी गृहीत धरला जाईल. समितीचा अहवाल विचारात घेऊन त्रिभाषा सूत्रासंदर्भात शासन स्तरावरनं उचित निर्णय घेण्यात येईल. यातली एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की या समितीच्या माध्यमातून डॉक्टर माशेकर माशेलकर अहवालाचा जो अभ्यास आहे तो केला जाईल. तसंच संस्था संघटनांशी, घटकांशी बोलून मग ज्या शिफारशी आहेत त्या सरकारकडे सबमिट केल्या जातील. पण त्रिभाषा सूत्र हे कोणत्या इयत्तेपासून लागू करायचं याच्याबद्दलचा अहवालाच्या माध्यमातून शिफारस ही या समितीकडनं केली जाईल, हे आपल्याला या शासन निर्णयातनं स्पष्टपणे पाहायला मिळतंय. म्हणजे आज न उद्या त्रिभाषा सूत्र हे महाराष्ट्रामध्ये असणार आहे, पण त्याचबरोबर कोणत्या इयत्तेपासून याच्याबद्दलचा निर्णय किंवा याच्याबद्दलची जी शिफारस आहे ती या समितीकडनं केली जाईल. आता महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की त्रिभाषा सूत्राच्या संदर्भामध्ये जर आपण पाहिलं तर विरोधकांचा किंवा विरोध होण्याचा जो टोन होता तो पहिलीपासून हिंदी लागू करण्याची आवश्यकता नाही. याचबरोबर कशा पद्धतीनं पहिलीपासून हिंदी आणून हिंदी महाराष्ट्रामध्ये आणण्याचा घाट घातला जातो आहे असा आरोप करण्यात आला होता. आत्ताच्या शिक्षण पद्धतीनुसार अजून पावेतो तरी पाचवीपासून हिंदी मराठी शाळांमध्ये शिकवलं जातं आणि तीच गोष्ट पुन्हा एकदा लागू करण्याला काय हरकत आहे असा सवाल या तज्ज्ञांनी केला होता. या व्यतिरिक्त पहिलीपासून एक भाषा लादून विद्यार्थ्यांना म्हणजे जो अभ्यासाचा भार आहे तो अधिक वाढवला जातोय आणि मुलांचा गोंधळ वाढवला जातोय अशी टीका सुद्धा तज्ज्ञांकडनं आणि जे राजकीय विश्लेषक आहेत किंबहुना जे भाषा तज्ज्ञ आहेत त्यांच्याकडनं करण्यात आला होता. आता डॉक्टर नरेंद्र जाधव समितीचा अहवाल याच दृष्टीनं महत्त्वाचा आहे, कारण याच्यामध्ये फक्त माशेलकर समितीच्या अहवालाच्या अनुषंगानंच नाही तर सं जे घटक आहेत आणि ज्या संस्था आहेत म्हणजे जे तज्ज्ञ आहेत त्यांच्याशी बोलून हा अहवाल सादर केला जाईल. त्या दृष्टीनं कुठल्या इयत्तेपासून तिसरी भाषा लागू केली जाईल हे बघणं महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर या शासन निर्णयामध्ये उल्लेख नाही, पण हिंदी भाषेच्या संदर्भामध्ये काही विशेष उल्लेख केला जाईल का? कारण जेव्हा आरोप होत होते, जेव्हा टीका केली जात होती, जेव्हा नकार दिला जात होता पहिलीपासून हिंदी भाषेच्या संदर्भामध्ये, त्यामध्ये लिपी सेम असल्यामुळे कुठेतरी गोंधळ हा लहान मुलांचा होऊ शकतो असा उल्लेख करण्यात आला होता. त्या दृष्टीनं काय म्हटलं जातंय हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. तर शासन निर्णय अखेरीस आलेला आहे. आता यात आणखीन एक मुद्दा आपल्याला लक्षात घेतला पाहिजे, ते म्हणजे की हाच शासन निर्णय सरकारनं याच्या आधी काढला नव्हता, ही गोष्ट महत्त्वाची आहे. आता जे विरोधकांकडनं म्हटलं जातंय ते म्हणजे की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार या भीतीपोटीच सरकारनं शास जे आधीचे शासन निर्णय आहेत त्रिभाषा सूत्राच्या संदर्भामध्ये ते रद्द करण्याचा निर्णय घेतल्याचं म्हटलं जात होतं. आता शासन निर्णय रद्द करण्याच्या बद्दलचा निर्णय फक्त घेतला नाही तर त्या संदर्भातला शासन निर्णय सुद्धा काढलेला आहे विजयी मेळाव्याच्या आधी. याच्यावरनं सुद्धा वेगळं राजकारण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळू शकतं. दरम्यान आपण एक माहिती देण्याचा प्रयत्न केला होता आणि साधारण या सगळ्याच्या अनुषंगानं काय गोष्टी समोर येतात हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला होता. हा शासन निर्णय जसाच्या तसा वाचून दाखवल्यामुळे आपल्याला तीन महिन्यानंतर जेव्हा अहवाल सादर केला जाईल त्या अहवालामध्ये काय गोष्टी येतात याबद्दलचा उलगडा होऊ शकतो. आता पुढच्या बातमीकडे वळूयात. साधारण बातमीचा टोन तोच राहणार आहे, त्रिभाषा सक्ती किंवा त्रिभाषाचं सूत्र हाच राहणार आहे. पण याच्यामध्ये कशा पद्धतीनं देवेंद्र फडणवीस यांनी या भाषेच्या राजकारण जे सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे किंवा भाषेवरनं जे आरोप प्रत्यारोप सुरू आहेत त्या अनुषंगानं राज ठाकरेंना टोला लगावलाय आणि विशेष म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यावर टीका सुद्धा केलेली आहे. पण प्रामुख्यानं उद्धव ठाकरेंना घेरण्याचा प्रयत्न हा देवेंद्र फडणवीसांनी केलेला आहे. काल रवींद्र चव्हाण यांची भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड झाली होती. त्यानंतर केलेल्या भाषणामध्ये devendra fadnavis यांनी प्रामुख्यानं त्रिभाषा सूत्र आणि त्रिभाषे सूत्रावरनं होणारं राजकारण हा मुद्दा केंद्रस्थानी ठेवत भाषण केल्याचं पाहायला मिळत आहे. या भाषणातले काही महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते आपण सांगणार आहोत. यात विशेषत्वानं जर आपण पाहिलं तर ठाकरेंचा ठाकरे बंधूंचा भारतीय भाषांना विरोध आणि इंग्रजीला पायघड्या आहेत असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं. आणि कशा पद्धतीने दोन्ही ठाकरे बंधूंची मुलं अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे बॉम्बे स्कॉटिशमध्ये शिकलेत याच्यावरनं टोला लगावलेला आहे की भारतीय भाषांना विरोध करायचा आणि इंग्रजी भाषेला पायघड्या घालायच्या, आपल्या मुलांना बॉम्बे स्कॉटिशमध्ये शिकवायचं असं म्हणत देवेंद्र फडणवीसांनी हा टोला लगावलेला आहे. तसंच त्यांनी मराठी विद्यार्थ्यांच्या हिताचा आम्ही निर्णय घेऊ असं सुद्धा म्हटलेलं आहे. या व्यतिरिक्त याच म्हणजे तिसऱ्या भाषेवरनं किंवा भारतीय भाषांवरनं देवेंद्र फडणवीस यांनी ठाकरेंना ठाकरेंवर टीका करत असताना काही मुद्द्यांचा उल्लेख केलेला आहे जे आवर्जून आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. त्यांनी असं म्हटलं की फेक नरेटिव्ह तयार करण्या करणाऱ्यांची ही फॅक्टरी आहे असं त्यांनी म्हटलं. तसंच याबरोबर त्यांनी हे देखील म्हटलं ते म्हणजे की लोकसभेला फेक नरेटिव्हच्या मदतीनं यांनी एक यश मिळवलं, पण विधानसभेला आपण त्यांना थेट नरेटिव्हनं उत्तर दिलं. आता महापालिकेच्या निवडणुका जवळ आल्या आहेत, जिल्हा परिषदेच्या निवडणुका जवळ आल्या आहेत, आता महाराष्ट्र महाराष्ट्रापासून मुंबईला तोडण्याचा कट सुरू झालाय अशी भाषणं ऐकायला मिळणार आहेत. तुमच्यातही ही तुमच्यात ही ताकद नाही आणि कुणाच्या बापामध्ये ही ताकद नाही की मुंबईला महाराष्ट्रापासून तोडू शकेल. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की अशा पद्धतीनं देवेंद्र फडणवीसांनी केलेला जो उल्लेख आहे त्यातल्या काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत, ते म्हणजे की ही भाषा तुमच्या बापामध्येही ताकद नाही अशी भाषा साधारणतः ठाकरेंच्या भाषणांमध्ये आल्याची आपल्याला पाहायला मिळते. महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्याची जेव्हा जेव्हा विधान केलं जातं तेव्हा कुणाच्याही बापामध्ये ही ताकद नाही असं म्हणत ठाकरेंकडनं या म्हणजे मराठी किंवा मुंबईच्या संदर्भामधले जे विषय येतात त्याच्यावर बोलण्याचा प्रयत्न केला जातो. आणि आत्ता आपल्याला जर लक्षात आलं असेल तर तीच भाषा किंवा तेच शब्द हे देवेंद्र फडणवीसांनी वापरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पुढे देवेंद्र फडणवीसांनी हे सुद्धा म्हटलंय ते म्हणजे की उद्धव ठाकरेंनी भाजपाचा उल्लेख अफवांची फॅक्टरी केली असा होता, तर त्याच्यावर त्यांनी सुद्धा म्हटलंय की खरं तर फेक नरेटिव्हची ही फॅक्टरी आहे असं त्यांनी उद्धव ठाकरेंचं नाव न घेता केलेली टीका आहे. पण याच्या आधी उद्धव ठाकरेंनी भाजपला म्हणजे जी जी आर रद्द करण्याची प्रेस कॉन्फरन्स झाली होती त्याच्यानंतर उद्धव ठाकरेंनी याच्याबद्दलचा उल्लेख केला होता की कशी फेक नरेटिव्हची फॅक्टरी आहे भाजपा, आणि त्यालाच प्रत्युत्तर हे देवेंद्र फडणवीसांनी कालच्या आपल्या भाषणामध्ये दिलेलं आहे. या व्यतिरिक्त मुंबईचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी कसे भाजपनं प्रयत्न केले हे देखील आवर्जून सांगितलं. आता हिंदी भाषेच्या संदर्भामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंवर घणाघाती टीका ही देवेंद्र फडणवीसांनी केली. त्यांनी असं म्हटलंय, मला तर लक्षात येत नाही यांना लाज का वाटत नाही, आपण जे केलं त्याच्या विरोधात बोलायचं आणि जिंकलो जिंकलो सांगायचं. देशात त्रिभाषा सूत्र आल्यानंतर ते सूत्र कसं स्वीकारलं पाहिजे यासाठी उद्धव ठाकरेंच्या सरकारनं समिती तयार केली. समितीचा अहवाल आला, त्यात सांगण्यात आलं होतं पहिली ते बारावी ते हिंदी अनिवार्य करा. उद्धव ठाकरेंनी नेमलेल्या समितीनं हे सांगितलं. तो अहवाल उद्धव ठाकरेंच्या कॅबिनेटनं स्वीकारला, त्यावर उद्धव ठाकरेंनी सही केली. आपल्या सरकारनं तिसऱ्या भाषेनं निर्णय केला, तिसऱ्या भाषेचा निर्णय केला की हिंदी किंवा कुठलीही भाषा शिकता येईल, तेव्हा हिंदी सक्तीचं बोलणं सुरू केलं. मराठीची सक्तीच फक्त महाराष्ट्रात आहे, पण आम्हाला हिंदीचा अभिमान आहे असं म्हणत कशा पद्धतीनं हिंदी भाषेच्या संदर्भातलं प्रेम हे देवेंद्र फडणवीसांनी व्यक्त केलंय हे इथं आपल्याला पाहायला मिळतंय. महारा मराठीची सक्ती फक्त महाराष्ट्रात आहे असं त्यांनी म्हटलं. हे एक महत्त्वाचं विधान आहे, वाक्य आहे देवेंद्र फडणवीसांचं जे त्यांच्या भाषणामधले आहे. याच्यावरनं पुढे राजकारण होऊ शकतं, कारण महाराष्ट्रात मराठीची सक्ती आहे ही गोष्ट आवर्जून उल्लेख केली. अर्थात याच्यामध्ये चुकीचं असं काहीच नाहीये. जर आपण पाहिलं तर त्या त्या प्रांतामध्ये त्या त्या भाषेची सक्ती असण्यावर किंवा करण्यावर करण्याच्या बाबत नेत्यांची सकारात्मकता आपल्याला पाहायला मिळते, पण आम्हाला हिंदीचा अभिमान आहे असं म्हणत डिवचण्याचा प्रयत्न हा देवेंद्र फडणवीसांनी केलाय. कसं ते आपण समजून घेऊया.
तिसऱ्या भाषेच्या संदर्भामध्ये जे त्रिभाषा सूत्राच्या संदर्भातला उल्लेख हा देवेंद्र फडणवीसां म्हणजे सरकारकडनं केला गेला होता. देवेंद्र फडणवीस असेल किंवा मग सरकारमधले इतर नेते होते, त्यांनी सुद्धा याबद्दलचा माहिती देत असताना ही गोष्ट अधोरेखित केली होती, ती म्हणजे की त्रिभाषा सूत्रामध्ये तिसरी भाषा म्हणून हिंदी, आणि जर हिंदी कुणाला शिकायचीच नसेल तर वीस विद्यार्थी जमल्यानंतर मग जी कुठली भारतीय भाषा शिकायची आहे त्याच्याबद्दलचा निर्णय हा त्या त्या शाळेवर सोपवण्यात आला होता. विद्यार्थ्यांमध्ये वीस विद्यार्थी जमले की मग ऑनलाईन पद्धतीनं किंवा मग प्रत्यक्ष वर्गात बसून हा विषय शिकवला जाईल, यासाठीची सूट आपण आपल्या जी आर मध्ये ठेवल्याचं या सरकारमधल्या नेत्यांकडनं सांगण्यात आलं होतं. पण महत्त्वाचं आहे ते म्हणजे की याच वेळेस असा आक्षेप घेण्यात आला होता ते म्हणजे की तिसरी भाषा म्हणून हिंदीच का, असा सवाल उपस्थित करण्यात आला होता. आणि आता जर आपण पाहिलं तर हिंदी भाषेचा अभिमान आहे असं म्हणत एक प्रकारे डिवचण्याचा प्रयत्न हा देवेंद्र फडणवीसांनी केलेला आहे. आता याच्यावरचं राजकारण कसं होतं, कशा पद्धतीनं देवेंद्र फडणवीसांचं हे विधान किंवा वाक्य, वक्तव्य, प्रतिक्रिया जी आहे ती इतर जे नेते आहेत, जे विरोध करत आहेत त्यांच्याकडनं घेतलं जातं, हे म्हणणं बघणं महत्त्वाचं आहे. पुढे ते असं म्हणतायत, हिंदीचा विरोध करून इंग्रजीला पायघड्या घालणारे आम्ही नाहीत. बॉम्बे स्कॉटिशमध्ये शिकायचं, इंग्रजीला पायघड्या आणि भारतीय भाषांना विरोध करायचा हे आम्ही सहन करणार नाही. आम्ही ती आम्ही समिती तयार केली आहे, मराठी विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय आम्ही घेऊ आणि कुणाच्याही दबावाला आम्ही बळी पडणार नाही. याच वेळेस त्यांनी राज ठाकरेंना सुद्धा टोला लगावलाय. त्यांनी असं म्हटलंय, कुणाची युती झाली पाहिजे, कुणाची अयुती झाली पाहिजे यासाठी राजकारण करणारे आम्ही नाही. महाराष्ट्राचं हित झालं पाहिजे म्हणून आम्ही राजकारण करतो आहोत. महाराष्ट्रात राहणाऱ्या युवांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, शेतकरी समृद्ध झाला पाहिजे, यासाठी आम्ही सोळा लाख कोटींचे करार करून महाराष्ट्राला पहिल्या क्रमांकावर आणलं. या देशात थेट विदेशी गुंतवणूक येईल यावर आम्ही भर दिलेला आहे. आणि इथून पुढे त्यांनी वेगवेगळे मुद्दे जे आहेत की कशा पद्धतीनं देशातनं किंवा केंद्रातनं सरकारकडनं मदत केली जाते आहे याचा उल्लेख केलेला आहे. आता पुढे ते असं म्हणतायत ते म्हणजे की आम्ही बोलबच्चन भैरवी नाही, मोठी भाषणं करायची आणि कर्तृत्व शून्य आम्ही नाही, ये पब्लिक है सब जानती है असं म्हणत महायुतीचे तीनही पक्ष नवा महाराष्ट्र घडवायला निघाले आहेत याचा त्यांनी आवर्जून उल्लेख केला आणि यातनंच त्यांनी राज ठाकरेंना टोला लगावला आहे असं म्हटलं जात आहे. कुणाचीही युती किंवा कुणाच्याही अयुतीला होऊ देत, आम्ही या दबावांना बळी पडणार नाही. तसंच कुणीही समितीच्या बद्दल काहीही म्हणो, पण महाराष्ट्रातल्या मराठी मुलांच्या हिताचा निर्णय आम्ही घेऊन राहणार, आम्ही दबावाला कुणाच्याही बळी पडणार नाही असं देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे एकीकडे त्रिभाषाच्या संदर्भामधला निर्णय हा महाराष्ट्रात घेतला जाईल हे आपल्याला वारंवार या नेत्यांच्या भाषणामधनं त्यांनी केलेल्या वक्तव्यामधनं स्पष्ट होत आहे. पण त्याचबरोबर देवेंद्र फडणवीसांनी हिंदी भाषेच्या संदर्भामधलं प्रेम सुद्धा व्यक्त केलेलं आहे. आता वारंवार आपण हे हिंदी भाषेच्या संदर्भातलं प्रेम व्यक्त केलंय असं म्हणण्याचं आणखीन एक कारण आहे, ते म्हणजे की जेव्हा जेव्हा या त्रिभाषा सूत्राच्या संदर्भामध्ये आणि हिंदी भाषाच का याच्या संदर्भामध्ये सवाल उपस्थित करण्यात आले त्या त्यावेळेस कशा पद्धतीनं आर एस एस आणि भाजपचं धोरणच आहे हिंदी हिंदू हिंदुस्तान या संदर्भातलं असं म्हणत टीका केलेली आहे आणि म्हणून पहिलीपासून हिंदी आणली जाते आहे असं म्हणत झालेली ही टीका आहे. आणि प्रामुख्याने ही टीका जर आपण पाहिलं तर दीपक पवार जे मराठी भाषा अभ्यास केंद्राचे अध्यक्ष आहेत, ते जे मराठी शाळा आणि मराठी भाषेच्या संदर्भामध्ये चळवळ राबवतात महाराष्ट्रामध्ये, त्या दीपक पवारांनी केला होता आणि त्यानंतर इतरही काही तज्ज्ञांनी याच्याबद्दलचा उल्लेख केला होता. म्हणून आपण प्रामुख्यानं देवेंद्र फडणवीसांकडनं हिंदी भाषेबद्दलचं प्रेम कशा पद्धतीनं व्यक्त केलं आहे हे सांगण्याचा प्रयत्न करतो. या सगळ्यावरनं टीका होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. जरी जी आर आला तरी सुद्धा ही गोष्ट घडत असल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. अर्थात आता आपण पुढच्या बातमीकडे सुद्धा वळायला हवं. ही बातमी आहे ती म्हणजे शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये. काल आपण पाहिलं की शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर नाना पटोले यांनी जे लोणीकर आहेत आणि कोकाटे आहेत या दोन मंत्र्यांनी माफी मागितली पाहिजे अशी मागणी केली. नाना पटोलेंकडनं विधानसभेमध्ये बोलत असताना एक उच्चार झाला आणि त्यानंतर ही भाषा सहन केली जाई नाही केली जाणार नाही याच्याबद्दलची समज ही विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांकडनं त्यांना देण्यात आली. त्यानंतर वेलमध्ये आलेले नाना पटोले, विजय वडेट्टीवार यानंतर आक्रमक विरोधकांच्या वर कारवाईच्या संदर्भामधलं पाऊल हे सभागृहात उच उचलण्यात आलं. विधानसभा अध्यक्षांनी स्वतःच्या अखत्यारीत म्हणजे अध्यक्षांच्या अधिकारांमध्ये नाना पटोलेंचं एक दिवसांसाठीचं निलंबन केलं होतं. आता तेच नाना पटोलेंचं एक दिवसाचं निलंबन संपलेलं आहे. आता आजचा दिवस जेव्हा सुरू होईल तेव्हा विरोधकांकडनं याच मुद्द्यावर सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला जाईल. विशेषत्वानं शक्तीपीठ शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा होणारा विरोध याच्यावरनं शेतकऱ्यांचा मुद्दा पुन्हा सम, समोर आलेला आहे. तसंच सध्या पावसाची जी परिस्थिती आहे त्याच्यावरनं शेतकऱ्यांचा मुद्दा समोर आलेला आहे. याच्या आधी झालेलं जे नुकसान आहे त्याची भरपाई शेतकऱ्यांपर्यंत न पोहोचणं याच्यामुळे शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान आहे. या सगळ्या मुद्द्यांवरनं सरकारला आज विरोधक सभागृहात घेरण्याची शक्यता आहे. शेती आणि शेतकऱ्यांचा मुद्दा हा प्रत्येक अधिवेशनामध्ये सम, समोर येणारा मुद्दा आहे किंवा विरोधकांकडनं तो उचलला जातो आणि सध्या महाराष्ट्रातला भेडसावणारी ही मोठी समस्या आहे ज्याच्याकडे सत्ताधाऱ्यांचं दुर्लक्ष होतंय असं सुद्धा विरोधकांचं म्हणणं आहे. आणि याच मुद्द्यावरनं पुन्हा एकदा सरकारला घेरण्यासाठी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट समोर आलेली आहे ती म्हणजे की विधान परिषदेमध्ये मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी काल एक माहिती दिलेली आहे ज्याच्यामध्ये त्यांनी शेतकरी आत्महत्यांच्या संदर्भामध्ये उल्लेख केलेला आहे. अर्थात जर आपण पाहिलं तर शेती आणि शेतकऱ्यांच्या मुद्द्याच्या संदर्भामध्ये जेव्हा जेव्हा टीका झालेली आहे तेव्हा तेव्हा कशा पद्धतीनं शेतकरी आत्महत्येच्या संदर्भामध्ये सरकारचं दुर्लक्ष होत आहे किंवा सरकार ही याकडे लक्ष देत नाहीये याच्यावरनं सुद्धा विरोधकांनी टीका केली होती. तर काल विधान परिषदेमध्ये मकरंद पाटील यांनी उल्लेख म्हणजे माहिती दिलेली आहे. त्याच्यानुसार साधारण दोन हजार पंचवीसच्या जानेवारी ते मार्च महिन्यापर्यंत सातशे सदुसष्ट शेतकरी आत्महत्यांची नोंद झालेली आहे. त्यातल्या तीनशे त्र्याहत्तर पात्र प्रकरणांपैकी तीनशे सत्तावीस आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या वारसांना आर्थिक मदत देण्यात आलेली आहे आणि दोनशे प्रकरणं अपात्र ठरवण्यात आलेली आहे. तर एकशे चौऱ्याण्णव प्रकरणांची सध्या चौकशी सुरू आहे अशी माहिती दिलेली आहे. सातशे सदुसष्ट इतक्या शेतकऱ्यांनी अवघ्या तीन महिन्यांमध्ये आत्महत्या केलेली आहे. ही गोष्ट अत्यंत त्रासदायक किंवा भेडसावणारी आहे. आता त्यातला पात्र अपात्र हा सरकारी भाषा आहे किंवा आपण असं म्हणूयात की सरकारी मुद्दा झालेला आहे, कारण मदत देण्यासाठी. पण शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे ही एक मोठी आणि चिंताग्रस्त बाब आहे महाराष्ट्रासाठी सुद्धा आणि एकंदरीतच शेतीसाठी सुद्धा महाराष्ट्राच्या आणि भारताच्या दृष्टीनं ही चिंताग्रस्त बाब आहे. आणि ही गोष्ट लक्षात घेता पुन्हा एकदा हा मुद्दा करत विरोधकांकडून सरकारला घेरले जाण्याची शक्यता आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे दोन्ही ठाकरे बंधूंच्या शक्ती प्रदर्शनाच्या संदर्भातली. त्रिभाषा सूत्राच्या संदर्भातला जी आर रद्द करण्याचा सरकारनं निर्णय घेतला, त्याच्यानंतर ते दोन्ही जी आर रद्द करण्याच्या संदर्भामधला जी आर सुद्धा सरकारनं काढलेला आहे. आणि आता या दोन्ही ठाकरे बंधूंकडनं मराठीची एकजूट, मराठी माणसांची एकजूट म्हणत काल अवतान सुद्धा दिलेला आहे मराठी माणसांना. आणि कशा पद्धतीनं आपण फक्त आयोजक आहोत आणि खरं सेलिब्रेशन हे मराठी माणसांचं आहे आणि त्यासाठी मराठी माणसांनी जमायला हवं, यासाठीचं एक संयुक्त पत्र सुद्धा या दोन्ही बंधूंनी काढलेलं आहे. त्या दृष्टीनं वरळीमध्ये Raj Thackeray ंच्या सुचवण्यानुसार आता हा विजयी मेळावा होणार आहे. या विजयी मेळाव्याची पूर्वतयारी किंवा या विजयी मेळाव्याच्या अनुषंगानं त्या ठिकाणाचा, त्या स्थळाचा आढावा घेण्यासाठी ठाकरेंचे आणि मनसेचे जे नेते आहेत ते वरळीमध्ये एन एस सी I डोमला आज सकाळी अकरा वाजता भेट देणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे की विजयी मेळाव्याच्या आधी दोन ठाकरे बंधू एकत्र व्यासपीठावर दिसण्याच्या आधी दोन्ही नेते एकत्र वावरत असताना आपण पाहिले आहेत आणि आता आज एकत्र काम करताना सुद्धा पाहणार आहोत, कारण ते आढावा घेणार आहेत म्हणून. आणि यावेळेस कशा पद्धतीनं गोष्टी होतील याच्या संदर्भातली सुद्धा माहिती समोर येण्याची शक्यता आहे. म्हणजे नेमके कशा पद्धतीनं कुणा कुणाची भाषणं होणार आहेत किंवा तत्सम गोष्टींच्या बद्दलची काही माहिती समोर येण्याची शक्यता आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या चार महत्त्वाच्या बातम्या. या व्यतिरिक्त इतर राज्यातल्या आणि देशातल्या महत्त्वाच्या घटना, घडामोडी आणि राजकारणातल्या महत्त्वाच्या बातम्या यांचं विश्लेषण आणि बातम्या अपडेट्स आपण मुंबई तकच्या प्रेक्षकांपर्यंत घेऊन येणार आहोत. त्यामुळे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आम्ही लाईव्ह आलो काही महत्त्वाचा व्हिडिओ अपलोड झाला तर तुम्हाला त्याची माहिती मिळेल. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.